श्री गुरुदेव संताची खरी शिकवण, अंतर्मनाला जागम करणारी गोष्ट. कथेची सुरुवात एक दूर डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या शांत आश्रमात एक संत राहत होते. ते खूप ज्ञानी होते, पण त्यांचा चेहरा नेहमी शांत आणि प्रसन्न असायचा. त्यांच्याकडे देशभरातून शिष्य येत असत, शिकण्यासाठी, समजून घेण्यासाठी आणि आपलं जीवन बदलण्यासाठी. एका दिवशी एक नवोदित शिष्य नामदेव नावाचा संतांच्या पायाशी बसला. डोले डबडबले होते. नामदेव, गुरुदेव, मी खूप गोष्टी शिकलोय, ग्रंथ वाचले, प्रवचन ऐकले, पण आजही माझं मन अशांत आहे. राग, द्वेष, मत्सर काही कमी होत नाही. खरं ज्ञान नेमकं काय आहे आणि ते मिळेल तरी कुठे? संत हसले. त्यांनी डोले मिटले आणि शांतपणे उत्तर दिलं. पहिला दृष्टांत, रिकामं भांडम. संत, नामदेवा, समज की तुझं मन हे एक भांडम आहे आणि त्यात तू भरलेस राग, अहंकार, ईर्षा, अपमान आणि शहाणपणाचाही अहंकार. आता सांग, असं भरलेलं भांडम मी गंगाजलाने भरू शकतो का? नामदेव, नाही गुरुदेव, आधी ते रिकामं करावं लागेल. संत, तसंच मनाचं आहे. शुद्ध ज्ञान हे त्यात समावू शकतम जेव्हा मन रिकामं होतम. जुना राग, भूतकालाचा भार, लोकांचं काय म्हणतील ह्या विचारांचा हट्ट, हे सारं सोडून दिल्यावरच ज्ञान त्यात झिरपायला लागतम. नामदेव विचारात पडला. त्याच्या चेहऱ्यावर गहन शांतता पसरली. दुसरा दृष्टांत, फुलांची माळ. दुसऱ्या दिवशी संत नामदेवला घेऊन एका बागेत गेले. संत, हे बघ नामदेवा, ही फुलं कशी रंगीबेरंगी आणि सुगंधित आहेत. यांच्यात मत्सर नाही, स्पर्धा नाही. गुलाब कधी मोगऱ्याशी स्पर्धा करतो का? नामदेव, नाही गुरुदेव. संत, माणसानेही तसंच असावं. प्रत्येक जण स्वतंत्र आहे, अद्वितीय आहे. तू दुसऱ्याशी तुलना करत राहिलास तर स्वतःची ओळख हरवून बसशील. संतांनी एका फुलांची माळ नामदेवच्या गळ्यात घातली आणि म्हणाले, हे फुलं तुझ्यासारखंच, पण शांत, सुगंधी आणि नम्र आहेत. जिथे अहम नाही तिथे देव आहे. तिसरा दृष्टांत, चूल आणि धूर. काही दिवसांनी आश्रमात लाकडांनी शिजवलेली खिचडी बनवली जात होती. सगळीकडे धूर झाला. नामदेव, गुरुदेव, धूर डोळ्यात जातोय, काहीच दिसत नाही. संत, हेच खरं आयुष्य आहे. तुझ्या कर्माच्या चुलीवर जेव्हा तू सत्वतेने शिजतोस तेव्हा सुरुवातीला धूर होतो, दुःख, अडचणी, वेदना. पण त्यानंतर मिळतो तो आत्मिक स्वाद, समाधान. नामदेव, म्हणजे दुःख म्हणजे शिक्षाच नाही तर साधन आहे. संत, हो बाला, शांतीसाठी दुःखाचं झाकण उघडावं लागतम. शेवटचा दृष्टांत, आरशासारखं मन. एकदा संत नामदेवला एका तलावाकाठी घेऊन गेले. शांत पाणी होतं. संत, हे बघ, पाणी स्थिर आहे तेव्हा तुझं प्रतिबिंब स्पष्ट दिसतम ना? नामदेव, हो गुरुदेव. संत, मनही तसंच आहे. जेव्हा ते स्थिर असेल तेव्हाच परमेश्वराचं प्रतिबिंब त्यात दिसतं. संताची खरी शिकवण म्हणजे मन स्थिर करणं, भावनेपासून मुक्त होणं आणि प्रेमळ होणं.
कथेचा निष्कर्ष, संतांची शिकवण संत हस्त. संत म्हणजे फक्त ग्रंथाचे वाचक नाहीत, ते चालते बोलते शिकवण आहेत. त्यांचं आयुष्य म्हणजे दृष्टांत आणि खरी संतवाणी ही मनात ऐकायची असते. नामदेव, गुरुदेव, आता मला समजलं, संतांची शिकवण पुस्तकात नाही, ती त्यांच्या कृतीत, नम्रतेत आणि प्रेमात आहे. संतांनी नामदेवाच्या डोक्यावरून हात फिरवला आणि त्या क्षणी नामदेवाच्या डोळ्यातून आलेले अश्रू हे अंधारातून प्रकाशात येण्याचे होते. धन्यवाद. कथा आवडल्यास नक्कीच शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.